आणि ना, तिथं जी ट्राफिक या सगळ्या समस्यांना पुरे एक तो सामान्य पुणेकर तर तोंड देतो असतो परंतु लोकप्रतिनिधी देखील या सगळ्या गोष्टींना तोंड द्यावं लागतं परंतु सरकार मात्र यावरती तोडगा काढत नाही काय या सगळ्या संदर्भाची तुमची तक्रार सरकारनं तोडगा काढावा म्हणूनच अधिवेशन कालावधीमध्ये आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आज आमचा प्रश्न मांडत आहोत खऱ्या अर्थानं चाकण शिखरापूर तळेगाव रस्ता आणि नाशिक फाटा ते आमचा राजपूर नगर रस्ता हे दोन रस्ते अनेक दिवस वर्षानुवर्ष टेंडर प्रक्रियेच्या विळख्यात अडकलेले आहेत त्याची टेंडर प्रक्रिया होणार आहे त्याला निधी टाकलेला आहे परंतु त्या दरम्यान सुद्धा या ठिकाणी अतिक्रमण काढून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणचे खड्डे बुजवलेले नाहीये साईडला मोठ्या प्रमाणामध्ये चिखल झालाय आहे त्यामुळं कामगारांच्या विद्यार्थ्यांच्या टू व्हीलर गाड्या स्लिप मारून अनेक निष्पाप लोकांचे विद्यार्थ्यांचे कामगारांचे बळी त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे गेलेले आहेत आवडेज जर पाहिलं तर गेल्या वर्षभरामध्ये जवळजवळ शंभर ते दीडशे लोकांचे बळी त्या दोन रस्त्यांवर गेलेले आहेत आणि चाकण तळेगाव चौकामध्ये त्या ठिकाणी आणि इकडं आपल्या तळेगाव शहरापासून पलीकडे शिकरापूर पर्यंत दोन दोन तीन तीन तास ट्राफिक अडकल्यामुळं या ठिकाणी सर्वसामान्यांनी आता अंत पाहायची वेळ शासनाने आणलेली आहे मला या आंदोलनाच्या माध्यमातून आज खेड तालुक्यामध्ये चाकण गावामध्ये तळेगाव चौकात मोठ्या प्रमाणामध्ये जनआंदोलन कृती समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी उभं राहिलेले आहे आणि आज आम्ही सगळी मंडळी अधिवेशनात असल्यामुळं या ठिकाणी शासनाला निदर्शनास आणण्यासाठी आज खऱ्या अर्थानं आम्ही आलेलो आहोत शासनाला माझी विनंती आहे आमची तिघांची विनंती आहे कारण तिघांच्याही कार्यक्षेत्रामध्ये आशिया खंडातली सर्वात मोठी एमआयडीसी त्या ठिकाणी आहेत मोठे मोठे उद्योग त्या ठिकाणी आहेत अनेक कामगार वर्ग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोकसंख्या आहे आणि अशा परिस्थितीत जर रस्ते मध्ये लोकांना दोन दोन तीन तीन तास थांबावं लागत असेल तर लोकांची मानसिकता आता बिघडून सर्वसामान्य जनताचा आता अंत शासनाने पाहू नये आणि ही कामं सुरू होईपर्यंत कमीत कमी रस्त्यांची सुस्थितीत आणण्यासाठी खड्डे भरणे साईड पट्टीला मोठ्या प्रमाणामध्ये खडीकरण किंवा मुर्मीकरण करून हे रस्ते चांगल्या पद्धतीने आणणे आणि ट्राफिक यंत्रणेला सुद्धा जागा करणं गरजेचं आहे कारण ट्राफिकचे ज्या ज्या ठिकाणी पोलीस मंडळी आहेत ती व्यवस्थितपणे काम करत नाहीत आणि त्यांना सुद्धा शासनाने आदेश देऊन अधिकची लोक त्या ठिकाणी द्यावीत आणि लोकांना साखण आणि पंचक्रोशीला ट्राफिकच्या विळख्यातून बाहेर काढावं एवढीच आजची आमची माँ या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी आहे सर तुमच्या आजूबाजूला दोन सत्ताधारी आमदार सत्ताधारी पक्षाचे आहेत सातत्याने ही ट्राफिकची समस्या आजची नाही आहे वाढत्या नागरी समस्या आहे सरकार याकडे गांभीर्याने लक्ष देऊन आहे काही ट्रॅफिकची समस्या सोडवली जाणार मी तुम्हाला सांगतो राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री पालकमंत्री पुणे जिल्ह्याचे आदरणीय अजितदादा असतील शिंदे साहेब आहेत आणि केंद्रीय मंत्री आदरणीय गडकरी साहेब या चारही नेत्यांच्या माध्यमातून राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आज तळेगाव चाकण शिकरापूर रस्त्याचं जवळपास बत्तीसशे कोटी रुपयाचं टेंडर ही निविदा प्रक्रिया सुरू आहे त्याच पद्धतीनं शिक्रापूर आपला नाशिक रोड जो आहे किंवा शिरूज मार्गे जो रोड येतो त्या रोडची देखील निविदा प्रक्रिया सुरू आहे मला सरकारला किंवा तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांना देखील एवढं सांगायचे की आज टेंडर प्रक्रिया होत असताना अजून तीन चार महिन्याचा किमान कालावधी त्या टेंडर प्रक्रियेला जाईल त्यानंतर जो कोणी कॉन्ट्रॅक्टर त्यावरती काम करायला त्यात प्राप्त होईल किंवा त्याला टेंडर मिळेल त्यानंतर ते काम सुरू होईल वहिल आणि पूर्ण व्हायला किमान दोन ते अडीच वर्षाचा कालावधी त्या संपूर्ण रोडच्या जा कामाला जाणार आहे परंतु आज जर आपण परिस्थिती पाहिली तर अनेक कामगार बांधव माझे शेतकरी बांधव असतील जे त्या भागातून जातायत येत आहेत हजारोच्या संख्येनं ज्या वेळेला त्या रस्त्यावरलं प्रवास करतायत तर त्या रस्त्याची डागडुजी किंवा तिथले खड्डे तात्काळ बुजवले पाहिजे जे तुम्ही करोडो रुपयाचं टेंडर खड्डे बुजवण्याकरता काढता आणि खड्डे पडल्यानंतर ठेकेदार आणि अधिकारी हे कुणा असतात हेही कुणाला माहित आहे मग गोरगरीब सर्वसामान्य माणसं ज्या वेळेला त्या रस्त्यावर जातात त्यावेळेला त्यांचा निष्पाबांचा बळी जातो त्याला जबाबदार खऱ्या अर्थानं कोण हा माझा देखील सवाल आहे आणि म्हणून आपण तात्काळ या रोडवर असलेले खड्डे असतील आजूबाजूच्या साईड पट्ट्या असतील किंवा ज्या ज्या ठिकाणी आपल्याला फलक लावून अपघाताचं ठिकाण आहे किंवा स्पीड ब्रेकर आहेत हे तात्काळ तुम्ही केलं पाहिजे एवढीच माझी मागणी होत पुरणपनवेल रस्ता होणं गरजेचं आहे कारण पुन्हा नाशिक आपलं मुंबई पुणे रस्त्याला समांतर असा रस्ता आहे त्यामुळे शिरूर तालुक्यातील एमआयडीशी खेड तालुक्यातील एमआयडीशी आणि पुढच्या ला जोडणारा हा महत्वाचा रस्ता आहे कमी कमी होईल आणि इतर रस्त्याची ट्रॅफिक सुद्धा आपला पनवेल शिरूर रस्ता होणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे शासनाचं म्हणणं आहे की आता तो होणं अपेक्षित आहे आणि तो व्हावा खर तर तळेगाव चाकण शिखरापूर रस्त्यावरती राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर आपण सर्वांनी या ठिकाणी मागणी केली होती त्याच्यानंतर राज्य शासनाच्या माध्यमातून त्याच्यामध्ये तरतूद करण्यात आली परंतु आज आपण पाहतोय की अनेक निष्मान लोकांचे बळी त्या रस्त्यावरती जात आहेत परंतु रस्त्याची टेंडर प्रक्रिया अजूनही त्या ठिकाणी थांबलेली आहे नुसताच हा चाकण पुरता विषय नसून खर तर हा चाकण तळेगाव आणि शिखरापूर हा एमआयडीसी आणि मुंबईला जोडणारा महामार्ग आहे परंतु तो आरुंद असल्यामुळे त्या ठिकाणी अनेक अपघात होतात आणि लोकांना रोज त्या ठिकाणी या परिस्थितीला सामोरं जावं लागतं जसं अन्न या ठिकाणी आमचे सहकारी बाबाजींनी सांगितलं की खड्डे असतील रोजचं ट्रॅफिक असेल आणि ह्या रस्त्यावरती रोजची रहदारी असेल तर ही ट्रॅफिकची समस्या नुसती चाकण या परिसरापुरती मर्यादित नसून संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये त्याचा विळका आहे जेणेकरून जे आउटर आणि इनर जे दोन रिंग रोड आहेत तेही त्या ठिकाणी होणं फार गरजेचं आहे जसं की नगर रोड आयल्या नगरचा रोड असेल सोलापूर रोड असेल या ठिकाणी असेल तर हे सर्व जे काय आहेत आता जे टेंडर प्रक्रिया आहे मग सोलापूर रोडलाही पैसे टाकलेले आहेत राज्य शासनाच्या माध्यमातून नगर रोड असेल तळेगाव चाकण शेखरापूर रोडला देखील त्या ठिकाणी दे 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 राज्य शासनाच्या माध्यमातून तरतूद केलेली आहे दोन दोन रिंग रोड आहेत आउटर आहे इनर आहे आणि या रोडला इथून पुढच्या काळामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून गती देणं अतिशय आवश्यक आहे जिथं एक्विशन नसेल नसेल झालेलं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन कंपल्सरी ते अॅक्विशन होणं फार गरजेचं आहे जेणेकरून त्या ठिकाणी ज्या महामार्ग किंवा रिंग रोडला गती देता येईल निश्चितपणे राज्य शासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर या सर्व समस्या सुटतील अशी एक अपेक्षा या ठिकाणी आहे